नमस्कार फ्रेंड्स, स्वाद कुकिंग रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हे कास्ट आयर्न ह्युमन हायड्रोचा मी हे तवा घेतलेला आहे हंड्रेड पर्सेंट. तर अनबॉक्सिंग करायचं म्हणून मी व्हिडिओ तुम्हाला घेऊन आलेली आहे. तर बघू शकाल तुम्ही, अनबॉक्सिंग करते मी आता. तर खूप छान पॅकिंग करून त्यांनी दिलेलं आहे. तर हे बघा, हे वरचा कवर मी काढून ठेवते साईडला. तर हे आतल्या बाजूला सुद्धा मला असं वाटतं की अजून एक प्लास्टिक कवरमध्ये त्यांनी दिलेलं आहे. खूप छान हे करून दिलेले त्यांनी. हे बघा, तर त्याच्यासोबत आलेलं आहे साईडचं धरण्यासाठी सिलिकॉनचे, आणि त्याच्यासोबत आलेलं आहे हे स्पॅच्युला वुडनचं, आणि त्यांनी दिलेलं आहे हे वॅरंटी दोन कार्ड्स दिलेला आहे. कसं म्हणजे वापरायचं कसं नाही सगळा माहिती त्यांनी ह्याच्यामध्ये दिलेला आहे. तर हे सिलिकॉनचे तुम्हाला मी काढून दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकाल किती छान आहे हे. खूप म्हणजे गरम असताना तुम्ही साईडला धरू शकता. आणि ह्याच्यामध्ये आलेला आहे एक cast iron tawa. हे बघा, मला असं वाटतं दोन ते तीन किलो आहे हे. अतिशय सुंदर आहे फ्रेंड, मला तरी हे तवा खूप आवडलेला आहे. तर बघू शकाल तुम्ही, वजन खूप भारी आहे. ह्याला सीझनिंग करून घेते मी आता. तर वजन आहे हे वुडन स्पॅच्युला सुद्धा खूप छान आहे फ्रेंड. ह्याला वापरून तुम्ही साईडला ज्या वेळेस तुम्ही वापराल ना, तर एकदा तुम्ही वापरून त्याला मध्ये त्याच्यामध्ये तेल घालून म्हणजे रस्ट लागत नाही, साईडला ठेवून द्यायचा. हे बघा, मी कुठलीही नवीन वस्तू आणल्यावर त्याला पूजा करून घेते. असं गॅसवर ठेवलेलं आहे, अजून गॅस पेटलेला नाही आहे, पेटवला नाही आहे, फक्त हळद कुंकू लावते मी. हे बघा असं. तर असं नवीन वस्तू आणल्यावर मी असा पूजा करून घेते फ्रेंड, त्यानंतरच मी वापरायला काढते. तर नमस्कार करते अन्नपूर्णाला. तर गॅस स्टार्ट करताना हे बघा, असं मी कांदा घेतलेला आहे, त्याच्यावर थोडंसं तेल शिंपडलेलं आहे, त्याच्यामध्ये रस पूर्ण पुसून घेते छानपैकी असा, ताकी ते पूर्ण तवेला छान लागावं, डोसा पण छान आपला यावं. कुठलाही तुम्ही डोसा स्टार्टिंगला एक या दोन खराब होणारच, ताकी नवीन असतं ना ते होणारच खराब.
तिसऱ्यांदा मात्र छान येतो फ्रेंड्स, अतिशय सुंदर आहे. तर व्हिडिओ कसा वाटला माझा हे कास्ट आयर्नबद्दल माहिती तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर असंच मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार. Thank you for watching friends.